त्यांना अंदाज आला. आणि दिल्लीत त्यावेळेला रफीउद्दरजत हे पोरगं काही फार राहिलं नाही फार काळ, त्यालाही खाली खेचलं या हुसेन अलीनी. तिथं रफीउद्दौला नावाचं एक पोरगं बसवलं, ते रफीउद्दौलालाही खाली खेचलं आणि त्याच्यानंतर मोहम्मद शाह गादीवर आला. तिथं या पुढं मोहम्मद शाह गादीवर आल्याच्यानंतर सय्यद हुसेन अली वगैरेंचे खून झाले. परंतु हे जे एक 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 गोष्ट पाहता मराठी ताकद वाढत चाललेली होती आणि दिल्लीला मराठ्यांच्या ताकदीची गरज भासायला लागलेली होती. कुणाची आक्रमणं होणार होती, ती आक्रमणं बाहेरून येणार होती. त्याचे जेव्हा अंदाज आला त्यांना, दिल्ली की नाटकं खूप असतात, दिल्लीत वजीर कोण आहे, मीर बक्षी कोण आहे, ह्या याबद्दल तिथल्या लोकात अंतर्गत त्यांचे जे वाद असतात, मराठ्यांच्यातही वाद होते, नाही अशातला भाग नाही, परंतु दिल्लीतले जे वाद होते त्याचे परिणाम भारतावर होतात, सगळ्या दिल्लीच्या आसपासवर होतात. मी पाहिला डिक्शनरीत मुळात तो दिल्ली असा शब्द आहे, त्याचा अर्थ या दिलाशी आहे, म्हणजे हृदयाच्या निगडीत जे काही असतं त्याला ते दिल्ली असं म्हणतात, दिलवरून आलेलं आहे. आणि त्यामुळे ते शेवटी भारताचं हृदय आहे ना, इंद्रप्रस्थ आहे ते, भारताचं हृदय आहे दिल्ली. त्यामुळे दिल्लीतल्या घडामोडींवर अवघ्या भारताचं लक्ष असतं, काय चाललंय काय नाही हे त्यामुळं मराठ्यांना इतका अंदाज आला या 1719च्या एका स्वारीमुळे अंदाज आला आणि मराठ्यांच्या ताकदीचा अंदाज हा त्यावेळेला दिल्लीला हा सुद्धा तिथं आला. फरमान आपल्याला मिळाली. त्याचे ड्राफ्ट तुम्हाला बघायचे असतील तर इथं डेक्कन कॉलेजमध्ये त्याचे ड्राफ्ट आहेत की ज्याच्यावर शंकराजी मल्हाराचं सील आहे तिथं. त्याच्यानंतर काही काळानंतर बाळाजी विश्वनाथ पेशवा हा वारला. बाळाजी विश्वनाथांनी त्याच्या थोड्या छोट्या कारकिर्दीत अनेक मोठ्या गोष्टी केल्या, त्याच्यात दिल्ली ही सर केली असंच म्हणायला पाहिजे. येसुबाई 30 वर्षाच्या कैदेच्या नंतर आल्या. संभाजीराजांची अजून एक पत्नी होती, ती तर बाई बहुधा 40 वर्ष कैदेत असावी, दुर्गाबाई या नावाची बाई होती. ज्यावेळेला संभाजीराजे मुघलांच्याकडे गेले त्यावेळेला ही बाई त्यांच्याबरोबर होती, परत आले ते एकटेच आले, त्यामुळे ही बाई मुघलांच्याकडे राहिली. तिचं पुढं काय झालं काही कळलं नाही, कारण परत आलेल्या माणसात काही तिचं नाव नाही आहे दुर्गाबाईंचं. परंतु बाळाजी विश्वनाथ याला सेना करता एक अशी एक पदवी मिळालेली होती, म्हणजे सेनेच्यासाठी जे काही लागेल त्याची जमवाजमव करायची. सेनेत लोकांची जमवाजमव असते, पैशाची जमवाजमव असते, शस्त्रांची जमवाजमव असते, घोडे वगैरे जे लागतात त्याची. म्हणून सेना करता ही जबाबदारी त्यांना अत्यंत कौशल्यानं पार पाडलेली होती. बाळाजी विश्वनाथांनी कान्होजी आंग्र्यांना की जे चाल करून आलेले होते, इथं 2 किल्ले त्यांनी घेतले, वरके लोहगड घेतला आणि राजमाची त्यांनी घेऊन बसलेले होते, आणि त्याच्यावर पेशवा एक गेलेला होता, भैरोपंत पिंगळे हा जो पेशवा गेला, त्या पेशव्यालाच कान्होजींनी पकडून ठेवलेला. त्यामुळं त्या पेशव्याला सोडवण्याचं काम आणि कान्होजीसारख्या त्या ॲडमिरलला म्हणजे त्याचं जे सगळं आरमार आहे ते परत स्वराज्यात आणायचं काम, इतकं मोठं काम या बाळाजी विश्वनाथांनी त्यांच्या या छोट्या आयुष्यात केलेलं होतं. इथं त्याच्यानंतर साताऱ्यात गोंधळ झाला.
पेशवा कुणाला करायचं याच्यावरनं, बाळाजी विश्वनाथाच्या नंतर कुणाला पेशवा करायचं याच्यावरनं इतके वाद आहेत. त्या वादाला सगळे कंगोरे आहेत. त्याच्यात धर्माचे कंगोरे आहेत, त्याच्यात जातीचे कंगोरे आहेत, त्याच्यात अनेक वेगवेगळे नात्यांचे कंगोरे आहेत. पण शाहू कशालाही बदला नाही. आणि शाहू महाराजांनी तिथं बाजीराव पेशव्याला, तिथं बाजीरावाला त्यांनी पेशवा म्हणून केला. 1720मध्ये 20 वर्षाचा हा तरुण पेशवा म्हणून झाला. आणि पुढची जी कारकीर्द जी बाजीरावाची आहे ती इतकी वादळी कारकीर्द आहे. त्याच्यात बाजीराव दिल्लीत जाऊनही आला. बाजीरावाची आधी भेट झालेली होती बादशाची आणि 1737ची बाजीरावाची दिल्लीची स्वारी आहे ती अत्यंत विलक्षण अशी स्वारी आहे. त्यातल्या दोन घटना मला मुद्दामून सांगायच्या आहेत की मराठी ताकद किती वाढलेली होती याच्याबद्दलच्या त्या दोन घटना आहेत. त्यातली एक घटना आहे 1728ची पालखेडच्या लढाईची. या पालखेडच्या लढाईचा उल्लेख हा बर्नर्ड मॉन्गोमेरी हा जो जनरल होता अमेरिकन, त्याच्या पुस्तकात A Concise History of Warfare या पुस्तकात एक पॅरेग्राफ त्यांनी बाजीरावावर टाकलेला आहे. तो म्हणतो, the way Bajirao out general Nizam ul Mulk at the Battle of Palkhed in 1728 is a masterpiece of strategic mobility, असं त्यांनी म्हटलेलं आहे. या बाजीरावाचं विलक्षण कौतुक केलेलं आहे. बाजीरावाबद्दल तर काय पाहिजे तेवढी अजून 2-3 व्याख्यान केवळ बाजीरावावर देता येतील. परंतु पुढची जी गोष्ट आहे 1729ची, की मुहम्मद खान बंगशाचा या मुघल सुभेदाराचा पराभव हा बाजीरावानी त्या जैतपूरच्या किल्ल्यात त्यांनी केला. पराभव म्हणजे तो शरणच आला. बाजीरावाच्या सर्व अटी त्यांनी मान्य केल्या आणि छत्रसाल बुंदेले बाजीरावाला तिथं बोलावून नेलेलं होतं. आणि त्या विजयाच्याबद्दल छत्रसालांनी बाजीरावाला त्याचा एक तृतीयांश हिस्सा राज्याचा दिला. पन्ना म्हणून जिथल्या ज्या खाणी होत्या त्या खाणी, हिऱ्यांच्या खाणीतला काही भाग दिला आणि त्यांना मस्तानी ही बाजीरावाला तिथं आणून उभी करून दिली. मस्तानी हे मराठी इतिहासातलं एक मोठं कोडं आहे. मस्तानीचं नाव देखील मस्तानी म्हणून लोक लिहित नाहीत, मकार विषयक वगैरे असं सगळं लिहित असतात या सगळ्यात. परंतु तो जो विजय आहे बाजीरावाचा, त्या विजयामुळे बाजीरावाचं नाव हिंदुस्थानात फार प्रसिद्ध झालं. आणि त्या बाजीरावाला सगळेच लोक घाबरून राहायला लागले. प्रत्येकाला वाटायला लागलं बाजीरावाशी आपली मैत्री व्हावी. अनेकांनी वकील पाठवले. त्या जयपूरचा वकील होता, त्याचं नाव होतं दीपसिंह. हा दीपसिंह इथं शाहूला आणि बाजीरावाला भेटून गेलेला होता. मनसाराम म्हणून एक तिथनं वकील आला होता. तो मनसाराम शाहूराजांच्यावर एवढा फिदा झाला की तो साताऱ्यातच राहिला. ही सगळी म्हणजे दीपसिंगाला नंतर निजाम उलमुल्क भेटला आणि त्या निजाम उलमुल्काने बाजीरावाबद्दल विचारलेलं असताना तर त्या दीपसिंहाने सांगितलं की तुम्ही बाजीरावाला लढाई करून पराभव करण्याचं मनात देखील आणू नका. बाजीराव एका क्षणात तुम्हाला तुमच्या पाहिजे तेवढ्या मोठी, तुमच्यापेक्षा मोठी फौज एकायला जमा करू शकेल.
पण गंमत म्हणजे राजस्थानमधल्या लोकांना असं वाटायला लागलं की आपण बाजीरावाला बोलवून बाजीरावाचा सत्कार करायला पाहिजे. राजस्थानमधल्या त्या चित्तोडच्या राण्याला वाटायला लागलं, उदयपूरच्या राण्याला वाटायला लागलं की आपण बाजीरावाचा सन्मान केला पाहिजे, बाजीराव आपल्या बाजूनं असला पाहिजे. त्यामुळं त्यांनी बाजीरावाला बोलावलं. त्याच्या आधीची एक घटनाही मी सांगतो की मराठी ताकद टप्प्याटप्प्याने कशी वाढत राहिली आणि त्यामुळंच दिल्लीची ताकद कशी क्षीण होत गेली आणि दिल्लीला शेवटी मराठ्यांची एकूण तह करून त्यांना आपलं संरक्षक कसं करून घ्यावं लागलं आणि संरक्षक दिल्लीचे झाल्यामुळे मराठे पानिपतवर कसे गेले ह्या त्या आठवणी आहेत. त्यातल्या ताकदीचा हा एक टप्पा आहे बाजीरावाचा, की बाजीरावाची आई राधाबाई या म्हणाल्या मला काशी यात्रा करायची आहे. तर बाजीराव म्हणाले जा, काही हरकत नाही, करून या यात्रा तुम्ही तिथं. यांच्याबरोबर सैन्य नव्हतं, काही नव्हतं, यांच्याबरोबर काही कारकून मंडळी होती, काही बाजारबुणगी मंडळी होती, काही त्यांच्या दासी वगैरे होत्या. आणि या नर्मदेच्या तिथं आल्या आणि तिथं आल्याच्या नंतर नर्मदा ओलांडायची की नाही का काय करावं हा प्रश्न त्यांच्या मनात उभा राहिला की तिथं पलीकडे सगळं मुघलांचं साम्राज्य आहे, लढाई इथं चालू आहेत, एवढा गोंधळ चालू असताना बाजीरावानं मला का जायला तिथं सांगितलं, हा एक संभ्रम त्या बाईंच्या मनात निर्माण झाला की कसं जायचं आता पुढं, तिथं काय वाढून ठेवलंय समोर, पलीकडं नर्मदा ओलांडली तर काय वाढून ठेवलंय आपल्यासमोर, हा संभ्रम निर्माण झालेला असताना बघा काय झालं. त्या उदयपूरहून राण्याचा सेनापती फौज घेऊन आला तिथं आणि त्यांनी सांगितलं पंडित की मा, मी राधाबाई तिथं आहे, त्यांना मी उदयपूरला घेऊन आलो आहे, राण्यांनी त्यांना बोलवलं आहे तिथं आणि त्यांचा ते सत्कार करणार आहेत. या बाई उदयपूरला आल्या. त्या उदयपूरला अनेक जहागीरदार त्यांना भेटायला आले. यांना मेजवानीला कुणी कुणी बोलवायचं, कसं बोलवायचं आणि भेटी काय काय द्यायच्या ह्याच्यात तिथल्या जहागीरदारात अहमहमिका लागली. एक छोटा हत्तीचा छावा तोही त्यांना भेट मिळाला. पण हे सगळं त्या तिथून उदयपूरहून निघाल्या आणि त्या आल्या जयपूरला. जयपूरला सवाई जयसिंगांनाही त्यांचा मोठा सत्कार केला. इथे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट घडली. ताकद वाढलेली मराठ्यांची किती आहे त्याचं एक उदाहरण म्हणून मी सांगतोय आता की या गोष्टी सामान्य नाही आहेत, त्या गोष्टी समोर प्रकर्षाने पुढे आल्या पाहिजेत. इथं लाला हरप्रसाद या नावाचा मोहम्मद हा जो बंगश होता, मोहम्मद खान बंगश, याचा मी ज्याने पराभव केला होता बाजीरावाने 1729मध्ये, त्या मोहम्मद खान बंगशाचा दिवाण लाला हरप्रसाद हा त्या जयपुरात आला आणि त्यांनी त्या बाईंना सांगितलं की याच्या पुढची तुमची पूर्ण काशी यात्रा ही आता मोहम्मद खान बंगश करून देणार आहेत. बघा काय चाललंय इथं कुठं. तो मुघल सुभेदार शत्रू आहे, तो शत्रू या पंडितांची बाजीरावाची या आईंची काशी यात्रा तर करून.
आणि लाला हरप्रसाद बाईंना घेऊन निघाला. त्या मुरादाबादाच्या तिथं बंगश सामोरा आला, मोहम्मद खान बंगश. या बाईंनी बाजीरावाचं एक पत्र नेलेलं होतं. ते पत्र बंगशाला दिल्यावर बंगशाने ते डोक्यावर घेतलं, नाचला मोहम्मद खान बंगश की पंडितनं आमची अजून आठवण ठेवलेली आणि आम्हाला पत्र लिहिलं याच्यासाठी. आणि त्यानं नंतर खरंच या काशीबाईंची यात्रा करून आणून त्यांना पुण्याला आणून सोडलं. काय ताकद निर्माण झालेली असेल हे की तुम्ही कल्पना करा. हे जे उदाहरण मी सांगतोय की मुघल सुभेदार बाजीरावाच्या आईची काशी यात्रा करून आणून देतोय, हे ताकद वाढल्याचं उदाहरण नाही तर काय, किती ताकद झाली होती ह्याचं अजून एक उदाहरण सांगतो की ह्याच्यानंतर बाजीराव स्वतः आणि काशीबाई साहेबांना घेऊन बाजीराव याला आले, उदयपूरला आले. उदयपूरचा जो राणा होता त्यानं तिथली जी चंपा बाग नावाची बाग होती तिथं जोहर केला होता, खूप सजवलेली होती सगळी ती. आणि त्यांनी आपल्या सगळ्या जहागीरदारांना तिथं बोलवलेलं होतं. त्यांनी तिथं दोन आसन अशा पायऱ्या होत्या, त्याच्यावर जाजम अंथरलेलं होतं आणि त्यांनी दोन सुवर्णासनं तिथं एका पातळीत ठेवलेली होती, पायाशी पाय ठेवायला चांदीचा चौरंग ठेवलेला होता. आणि असा सगळा तो जोहर झाल्यानंतर बाजीरावांना हाताला घेऊन उदयपूरचा राणा हा त्या चालत त्या पायऱ्या चढत हा त्या आसना सुवर्णासनापाशी आला आणि तो बाजीरावांना म्हणाला, पंडित पिराजी आहे यहाँ. बाजीरावाने एकदा शांतपणे सगळ्या लोकांच्याकडे पाहिलं, बाजीरावाने एकदा त्या आसनाकडे पाहिलं आणि बाजीराव त्या चांदीच्या चौरंगावर जाऊन बसले. ती सभा हादरली. तो राणा म्हणाला, नाही पंडितजी यहाँ नाही, यहाँ विराजे. तर बाजीराव म्हणाला, नाही, ही राणा प्रतापाची गादी आहे, मी शेवटी छत्रपतींचा पेशवा आहे, मी छत्रपतींचा पेशवा आहे. या गादीच्या प्रतिष्ठेसाठी या लोकांनी काय केलं मला माहिती आहे, मी इथं आहे तो ठीक आहे. बाजीरावाचा जय जयकार झाला त्या सभेत प्रचंड मोठा. ही सगळी गोष्ट तो त्या जयपूरचा जो एक दिवाण होता आयामल म्हणून, तो आयामलानं हे लिहून जयपूरला पाठवलं सवाई जयसिंगाकडं. जयसिंगाने, कारण बाजीराव येणारच होतं नाथद्वारवरनं तिथं आल्याच्या नंतर त्यांनी मनोहर बागेत असा जोहर केला, असा सगळा जोहर मनोहर बागेत त्यांनी केला. मनोहर बाग त्यांनी सजवली. त्याच्यानंतर सगळ्या जहागीरदारांना त्यांनी बोलवलं, मुद्दामून दोन एका पातळीत सुवर्णासनं ठेवली, मुद्दामून चांदीचे चौरंग आणून तिथं ठेवले. बाजीराव हत्तीवरनं आला, हत्तीवर दोघं भेटले एकमेकाला आणि मग हाताला धरून सवाई जयसिंग बाजीरावांना घेऊन तिथं सभेत गेला, मनोहर बागेत गेला. पायऱ्या चढल्यावर त्यांनी सांगितलं, पंडित बिराजे या. क्षणाचाही विलंब न लावता बाजीराव त्या आसनावर जाऊन बसला सुवर्णाचं.
ती सभा अवघी हादरली. त्या जयपूरच्या राजाने ती सभा लवकर बरखास्त केली. ज्यावेळेला बाजीराव आणि सगळे लोक मुक्कामाला ज्यावेळेला आले त्यावेळेला तो बाजीरावाचा सदाशिव बल्लाळ हा तिथं जो वकील होता त्यांनी बाजीराव विचारलं, श्रीमंत तुम्ही म्हणाले उदयपूरला असं वर्तन केलं आणि इथं म्हणाले तुम्ही सुवर्णासनावर बसलात. बाजीराव त्यावेळेला असं म्हणाला, बाजीरावांनी सांगितलं हे तुम्हाला कळायला पाहिजे, तुम्ही वकिलात नाही ते तुम्हाला कळायला पाहिजे. ती जी गादी आहे ती राणा प्रतापाची गादी आहे, त्याच्या प्रतिष्ठेसाठी ते लोक रानोमाळ जाऊन राहिले आणि ही कसली गादी की ह्या गादीच्या प्रतिष्ठेसाठी या लोकांनी आपल्या मुली मुघल जनान्यात घातल्या, या गादीची कसली आली आहे प्रतिष्ठा. हे त्या जदुनाथांनी लिहिलंय, तुम्ही वाचा सगळ्यात. मला सांगायचं हे सगळं विस्तृतपणे सांगायचं, कारण दिवस आपल्याकडे भरपूर आहे. विस्तृतपणे सांगायचा माझा उद्देश एकच आहे या सगळ्यातला, की मराठी ताकद किती वाढत होती आणि वाढलेली होती याची जाणीव कशी कशी लोकांना झालेली होती आणि दिल्लीची ताकद ही कशी खिळखिळी झालेली होती. एक 37 सालची एक बाजीरावांची मी गोष्ट सांगतो, कारण ती दिल्लीशी निगडीत आहे म्हणून. 1736च्या दसऱ्याच्या नंतर बाजीरावांची फौज बाहेर पडली आणि अटेरला आली. अटेरच्या अनिरुद्ध सिंगाला खंडणी लावून बाजीराव साहेब स्वतः हे सगळे यमुनेच्या दक्षिण तीरावर आले आणि बाजीरावांनी पहिल्यांदा यमुनेचे उतार आहेत, उतार म्हणजे जिथं नदी आपल्याला पार करायची असते त्या ज्या जागा असतात ठराविक, तर ते उतार ताब्यात आणण्यासाठी म्हणून त्यांचा जो मित्र होता बाजी भीमराव रेठरेकर, या बाजी भीमराव रेठरेकराला त्यांनी